श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत श्रीपाद राजम अध्याय गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू कृष्णचरण कृष्णदास आणि मी शंकर भट्ट श्रीपाद प्रभूंच्या समूख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करीत होतो गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला एका निवांत जागी बसून सत्संग करा असा त्यांनी आदेश दिला आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले मी दत्त महाशयांना म्हणालो महाराज ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का फळात बदल करता येतो का मानव जीवनातील पूर्वकर्मी निर्देशित असतात यावर श्री दत्तप्रभू गुरुदत्त भट्ट म्हणाले भ चक्र ही नक्षत्र कक्षा आहे हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते हे नक्षत्र स्थलनिर्देश करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रेवत पक्ष नावाची दुसरी पद्धत आहे रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे परंतु अठराशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाशवंत असून स्फुट असल्याने त्यात सहा ही राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन चैत्रपक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते अश्विनी नक्षत्र तुरग मुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे श्रीपादसी वल्लभ नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे तोच भ चक्राचा आरंभ आहे तेच त्यांचे दत्तात्रय स्वरूप आहे कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहे हा अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत अठराशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्म नक्षत्र आहे अठराशे अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रहशक्ती केंद्रित करण्याचे काम करतो मनुष्य त्याचे पूर्वजन्म कृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसंपुटेने जन्माला येतो ग्रह मानवावर द्वेषभावना अथवा प्रेमभावना ठेवीत नाहीत त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी विविध स्पंदनाने त्या त्या काळी त्या, त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट इस्टा फल मिळतात अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते हे आपण मंत्रतंत्राने ध्यानाने आणि प्रार्थनेने तसेच योगशक्तीच्या सहाय्याने साध्य करू शकतो पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काही करू शकत नाही अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून घेण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम आवश्यक आहे सर्वसाधारण परिस्थितीत हे साधने कठीण आहे सृष्टीच्या कार्यकलापात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात श्रीपादप्रभू अनावश्यक दखल देत नाहीत भक्तांची तीव्रता श्रीपादप्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते श्रीपादांच्या हृदयातून उमडणारे प्रेम करुणा त्यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते कर्माचे रूप जड असते श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत योग्य वेळी होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे मी गुरुदत्त भट्ट अज्ञानी दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो मी कर्नाटक प्रदेशातून आलेला त्यामुळे मी तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत असे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे तेलगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे माझ्या भाग्यानेच मला पीठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली श्रीपाद वल्लभांबरोबर मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या माझे कुलदैव श्री दत्तात्रेय प्रभू आहेत मी पादगया क्षेत्र असलेल्या पीठिकापुरममधील कुकुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो भक्ती श्रद्धायुक्त अंतकरणाने देवतेचे दर्शन घेतले मी ध्यानात बसलो अस असताना माझी अंतवाणी स्पष्टपणे म्हणाली अरे मूर्खा तुला मरून किती दिवस झालेत तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोकं ठेवीत आहेस पादगयेला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त ठेवणार आहेस असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले मी ज्योतिष पंडित असे गृहीत धरून काही धरून माझी पत्रिका बनवली होती त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादगया क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू समूख असे मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिले नाडी चालत नव्हती हृदयावर हात ठेवून पाहिले ते सुद्धा बंद होते मी माझा चेहरा आरशात पाहिला माझ्या चेहऱ्यावर जीवन कळा जाऊन प्रेतकळा आली होती मी हसत आरशात पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले मला गर्व करण्यासारखे काय उरले होते विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाच्च तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले त्याचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले देवता आनंद स्वरूप असतात ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात माझी स्थिती फारच दुःखदायक होती माझा जीव अतिशय दुःखी होता आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता जिवंत असल्याप्रमाणे निर्बंध स्थितीत हृदयस्पंदनांना शरीरात भरवून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्राप्त करून दिली होती अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली पाषाण रूपातील स्वयंभू दत्तात्रयांच्या मूर्तीने घंडीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता पाषाणच्या मूर्तीला नाडीस्पंदन हृदयस्पंदन कुठे असते श्रीपादांना नाडीस्पंदन आणि हृदयस्पंदन आहे ना महालया अमावस्येच्या दिवशी पितृदेवांचा परमपवित्र दिवस असतो त्या दिवशी कुणीतरी अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो तेच दत्तात्रय असतात असे तेथील लोकांचे मत आहे श्रीपाद महाप्रभूच मल्लादिंच्या भेवण्यांच्या रूपात जन्मास आले केवढे हे आश्चर्य काय ही वंचना असे निकृष्ट बोल ऐकून मी झालो या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अवत अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला मी तत्काळ श्रीपाद प्रभूंच्या घरी धावतच गेलो दहा वर्षांचे वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात आले ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले ये रे ये मूर्खा जिवंत असल्याचे नाटक करतोस मृतवत असलेल्या तुझ्यासारख्या मानवरूप पिशाच्याला सद्गती माझ्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे रौरवादी नरकाच्या यातना भोगत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी होऊन महालया अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का मी दत्तात्रय कोण ते माहीत आहे का ते दत्तात्रय म्हणजे मी मीच त्यांचे नुसते नाव घेतले तरी राक्षस पिशाचे गण थरथर कापू लागतात ते दत्तात्रय मीच आहे तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राणसुद्धा घेऊ शकतो तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवताच आहेस तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू प्रथम तू तुझ्याविषयी सांग हे ऐकून मी गुरुदेव भट्ट गर्भगळीत झालो आणि माझा थरका उडाला इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या त्या म्हणाल्या कृष्णा कन्हैया हा प्रेतकळा असलेला आघोरी माणूस कोण आहे तो आत ये तुझी दृष्ट काढते यावर श्रीपाल म्हणाले माते हा अजून आघोरी झालेला नाही परंतु याचा पुढचा जन्म शवांना नेणाऱ्यांचा असणार आहे येणार आहे या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे आपल्या घरी उरलेला भात याला खायला दे श्रीपाद प्रभूंच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला श्रीपादांनी तो गुरु आणि जेवण लवकर निघून जाण्यास सांगितले तो भात घेऊन कुकुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जगेत बसून खाल्ला तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली तो पुन्हा श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेला तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले श्रीपाद प्रभू पैसे मोजून तिजोरी ठेवत होते श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते तेव्हा श्रीपाद आणि श्रेष्ठींना विचारले आजोबा आज दशमी आहे बाबांना किती दक्षिणा देणार तेव्हा श्रेष्ठी म्हणाले आपणा दोघात काही भेद नाही तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतोस तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठीनं प्रसाद म्हणून दिला श्रीपाद प्रभू म्हणाले आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला तुम्हास खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघडून श्रिष्टीनं दाखवले या मुखात कोणते रूप दिसले ते श्रष्टीनंच ठाऊक ते त्यांनी कुणालाच सांगितले नाही श्रीपादांना म्हणाले सोनूल्या श्रीपादा गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हा न विचारता हवा तेवढा गुळ नैवेद्यासाठी घेत जा तेवढ्यात अखंड सौभाग्यवती व्यंकट त्यांनी श्रीपाद प्रभूला अभ्यंग स्नानासाठी नेले अरे शंकर भट्टा कुत्सित लोकांचे बोलणे ऐकून मी गुरुदेव भट्ट अधोगतीला जाऊन आघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले मला नुसते सोडले असते माझ्यावर कृपादृष्टी झाली नसते तर माझे पतन झाले असते सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्मफलापासून पूर्ण सुटका करतात यासाठी ते आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालतात श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका साध्रसिंधू वेदातून पाहता येते श्रीपाद प्रभूंच्या घरी तेलगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे हिमालयातील पवित्रभूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अपळराज शर्मा बापणाचार्यलू बोलत असत संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती त्या भाषेचे माधुर्य सरलता वर्णनातीत होती ही भाषा पीठिकापुरम मधील केवळ श्रीपाद प्रभू बापणाचार्यलू अप्पळ राजू शर्मा यांनाच बोलता येत असे सत्य ऋषीश्वर नामाचे एक विद्वान ग्रहस्थ बापणाचार्यलू बरोबर असताना श्रीपाद म्हणाले आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य काही बोलत नसत ते केवळ कर्तव्यबोधक होते त्यावर बापणाचारुलू म्हणाले कन्हैया नेहमी सत्यच सु बोलावे औषधाला सुद्धा कुठे बोलू नये हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंद हस्ते केले त्या दिवशी बापणाचारुलूंच्या घरी व्यंकटसुबय़्या सृष्टी आले होते त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापणाचारुलूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी हा दिवस परमपवित्र महालया पक्षातील एक दिवस असावा ज्यांचेमुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील ही इच्छा बापणाचार पूर्ण करतील की नाही याबद्दल त्यांना शंका होती त्यामुळे समोर नतमस्तक होऊन समोर आपली इच्छा प्रकट केली बापणाचार महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली या सृष्टीने श्रेष्ठीच्या आनंदाला परावरण होता श्रीपाद प्रभू बहुचमत्कारी होते महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापणाचारिलो आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टींचा विसर पडला महालया अमावसेचा मध्यान्न समय आला श्रेष्ठी बापणाचारिलूंच्या घरी आले श्रीपाद मंदहस्य करून म्हणाले आजोबा वागदान करू नये केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे वागदान करून ते विसरणे महापाप आहे तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो त्यावेळी सृष्टी आणि बापणाच्या रिलो दोघांनाही आपली चूक लक्षात आली जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी दे घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या ते सर्व बाबतीत समर्थ होते त्या दोघांना सावध करून ते म्हणाले तुम्ही विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे प्रत्येक मानवात मी करणारे एक चैतन्य स्वरूप आहे जीव आपल्या माता पित्यांकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य स्वरूप सुद्धा ग्रहण करतो या मी अशा चैतन्याला विश्व प्रम प्रमाण प्राण प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असते पित्याकडून मुलाला मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकाला असतेच गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होते आज केलेले वागदान परिमित होऊन नामस्वरूप पात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार आहे असे नाही हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या मी या चैतन्याच्या बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात कोणत्या तरी एका काळात बापणाचारुलू वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल ते केव्हा कसे कशाप्रकारे ते मला विचारू नका कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते सूक्ष्ममयी असते काही काही कर्मात भौतिक का काल योग काल असा वेगवेगळा असतो भौतिक का कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावे लागते योग्य काल काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते यावर शंकर भट्ट मी म्हणालो अरे गुरु गुरुदत्त भट्टा भौतिक काळ आणि योग्य काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग श्री गुरुदेव भट्ट महोदय म्हणाले भौतिक काळ भौतिक देश मानसिक काळ मानसिक दशा तसेच योग काळ आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षांपर्यंतचे वय असते तो नेहमी सोळा वर्षांच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विश विद्याश्रमात असतो त्याचा भौतिक काळ साठ वर्षांचा निर्धारित केलेला आहे तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मासिक मानसिक काळ वीस वर्षे निर्धारित केलेला आहे वीस वर्षांच्या युवकाला साठ वर्षांचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते जबाबदाऱ्या असतील तर त्यांचा काळ वीस वर्षे असतो तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ साठ वर्ष आहे याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळातून मिळून असावा असा नियम नाही तो वेगवेगळा असू शकतो काशीमध्ये अथवा पिठिकापुरममध्ये निवास केल्याने तापत्र यापासून सुटका काशीवासाचे फल पिठापुरम निवासाचे फल श्रीपाद प्रभू म्हणाले मी कालातीत आहे ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते भौतिकदृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो भौतिकदृष्ट्या काशीत राहून गेल गोहत्या करणाऱ्यास काशी निवासाचे फळ मिळत नाही ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगड्यास गंगास्नानाचा लाभ होत नाही एखा एखादा साधक भौतिक रूपाने पीठिकापुरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शनसुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काल आणि देश पिठिकापुरंगला नसेल तर तो श्रीपाद प्रभूंचा भक्त होणार नाही योगकाल आणि योगदेश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीला चौगत असतो श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह कुणाला आणि केव्हा मिळेल कोणत्या देशात मिळेल हे न करणारे रहस्य आहे मानवाला केवळ धर्म करण्याचाच अधिकार आहे देह हे एक क्षेत्र आहे त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्ती होते हे अनिवार्य आहे पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्या पापास त्यापासून मुक्त होतो काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकू शकत नाही हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे पिठिकापुरममध्ये नरसिंह वर्मांच्या घरी एक सेवक होता त्याचे नाव शिवय्या असे होते एके दिवशी श्रीपाद त्याने पाहिले तात्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला त्याने निद्रा आहार सोडले आणि असंबंध बोलू लागला मी सृष्टी स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे मीच सर्व सृष्टीचे आधीमूळ आहे ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे नरसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दय आली त्यांनी श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली श्रीपाद प्रभू शिवय्या स्मशानात घेऊन गेले त्यांच्याबरोबर नरसिंह सुद्धा होते औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करवले यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली नरसिंह वर्मांना हे सारे आश्चर्यचकित वाटले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता तो वारंवार वार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे तो सृष्टी स्थिती आणि लय याचा कारक आहे म्हणे तो आदिमूल आहे म्हणे हे सारं खोटं आहे थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्पऋणी होता मी योगकाल कल, कल्प कल्पून स्मशानात योगोपदेश योग, योगदेश निर्माण करून योगकर्माच्या योगाने वालेल्या काडीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली आपल्या शिवयाची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका केली आरिशंकर भट्टा पिठिकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुरुकड्डी सेवण त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पाने ग्रहांचे फलित ठरवले जाते कोणत्याही प्रकारच्या ज्योतिषफलाने निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात ते योगकाल पाहून योगदेश पाहून यांचा निर्णय होतो श्रीपादांनी अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना गडना ते आत्ताच घडवू शकतात म्हणून योगकाल तेच ठरवतात दूर घडणारी घटना गडना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात संघटना सर्व देशकालात ते घडवू शकतात श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला त्या नारळाचे त्यांनी तुकडे केले श्रीपाद म्हणाले आजोबा आज तुमचा मरणयोग होता परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला सायनसंध्येची वेळ झाली श्रीपादांकडून आज्ञा घेऊन गुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो